भारतीय रेल्वेच्या एक स्थानक एक उत्पादन या योजनेसह विविध योजनांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचं आयोजन धुळे रेल्वे स्थानक येथे करण्यात आले होते. भारतीय रेल्वेच्या पंच्याऐंशी हजार कोटी रुपयांच्या निधीतून भारतीय रेल्वेच्या सहा हजाराहून अधिक प्रकल्पांचे लोकार्पण व शिलान्यास आज झाला आहे. या योजनेद्वारे रोजगार उपलब्धतेला मोठ्या प्रमाणात चालना मिळणार असून भारताचे विकसित राष्ट्राकडे वाटचाल होणार आहे, असं प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी केले आहे. याप्रसंगी जिल्हाधिकारी अभिनव गोयल, रेल्वेचे अधिकारी अर्पित गुडदे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी महापौर प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, हिरामन गवळी, स्टेशन प्रबंधक संतोष जाधव यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून बुधवारी राहुल गांधी धुळे शहरात येत आहे. त्या माध्यमातून दुपारी साडे अकरा वाजेच्या सुमारास वालचंद बापूजी हॉटेलजवळ असणाऱ्या मैदानावर काँग्रेसचे माजी अध्यक्ष तथा खासदार राहुल गांधी महिलांशी संवाद साधणार आहे. या महिला न्याय हक्क परिषदेला हजारो महिला उपस्थित राहणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत काँग्रेसच्या प्रतिभा शिंदे यांनी दिली आहे. या महिला न्याय हक्क परिषदेच्या माध्यमातून राहुल गांधी धुळ्यातून महिलांच्या हक्काची व सुरक्षेची हमी देशाला देणार आहे. या परिषदेत धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातून मोठ्या संख्येने महिला वर्ग सहभागी होणार आहे. धुळे शहर व परिसरातील महिलांनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असं आवाहन काँग्रेसच्या नेत्या प्रतिभा शिंदे व अश्विनी कुणाल पाटील यांनी केलं आहे. केंद्र सरकारने नागरिकता संशोधन कायदा लागू केल्याने धुळ्यात भाजपाच्या वतीने झाशीराणी पुतळा चौकात फटाके फोडत, एकमेकांना पेढे भरवून जल्लोष साजरा करत कायद्याचे स्वागत केले आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचा विजय असो, मोदी साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अब की बार चारसो पार आदी घोषणा देत जल्लोष साजरा करण्यात आला. या कायद्यानुसार बांगलादेशी घुसखोरांना व बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना आळा बसणार आहे. या प्रसंगी भाजपा शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, जिल्हा बँकेचे अध्यक्ष राजवर्धन कदमबांडे, भाजपा शहर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, माजी नगरसेवक हिरामन गवळी, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष आकाश परदेशी, माजी महापौर प्रतिभा चौधरी, जयश्री अहिरराव, भाजपा महिला शहराध्यक्षा वैशाली शिरसाट, माजी महापौर रिपीट माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, मोहिनी धात्रक यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सायंकाळी आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सी एचा जो कायदा पारित केला आणि कालपासून जो रात्री बारा वाजेपासून या देशात लागू झाला, त्याबद्दल धुळे महानगर भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी आमदार बाबासाहेब हिरामन आप्पा, सर्वच पदाधिकारी यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी आम्ही जल्लोष साजरा केला. हा कायदा नागरिकता देणारा कायदा आहे, घेणारा नाही. एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी जे अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेशातून जे जैन धर्मीय, ख्रिश्चन धर्मीय, बौद्ध धर्मीय, शीख धर्मीय हे भारतात आलेले, त्यांना कायमचं भारतीय नागरिकत्व देण्याचा हा कायदा आहे. हा कुठल्याच प्रकारचे कोणाचंही नागरिकत्व हिरवून घेणारा कायदा नाही. तर याप्रमाणे जे विरोधक आहे ते दिशाभूल करतात, कारण की त्यांना फक्त राजकारण हवं आहे. परंतु मोदी साहेबांनी देशाला एक नवी दिशा या निमित्ताने दिलेली आहे आणि एक असा कायदा लागू केला का तो नागरिकता देणारा कायदा आहे. म्हणून आम्ही सर्वजण मोदी साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करतोय आणि मोदी सरकार फिर एक बार चारशे के पार.
पिंपळनेर शहरातून जाणाऱ्या महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी या रस्त्याचे प्रलंबित काम तात्काळ पूर्ण करावे या मागणीकरिता प्रशासनाला अनेक वेळा निवेदन व आंदोलन करूनही प्रशासनाने दखल न घेतल्याने शहराच्या हितासाठी पिंपळनेरवासी यांनी बेमुदत उपोषणास सुरुवात केली आहे. जोपर्यंत प्रलंबित काम पूर्ण होत नाही तोपर्यंत बेमुदत आमरण उपोषण मागे घेणार नसल्याचा पवित्रा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आदिवासी आघाडीचे राज्याध्यक्ष संदीप हिम्मत देवरे यांनी घेतला आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांना अनेक धुळीपासून होणाऱ्या आजारांना तोंड द्यावे लागत आहे. तीन ते चार वर्षांपासून पिंपळनेरकर नागरिक हा त्रास सहन करत आहे. यामुळे अनेक जण दगावले देखील आहे. तरी देखील प्रशासनाला जाग येत नसल्याने बेमुदत आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे.
पिंप पिंपळनेर गावातील जो काही महामार्ग क्रमांक सातशे बावन्न या रस्त्याचे गेल्या तीन ते चार वर्षापासून प्रलंबित काम आहे.
अनेक वेळा खड्ड्यांमुळे अपघात झाले, धुळी धुळीमुळे सर्व लोकांना दम्याचे आजार लागले, काही काही लोकांचे बळी गेलेले आहेत. तरी देखील प्रशासन हे सुस्त झोपलेलं आहे. त्यासाठी शेवटला पर्याय म्हणून मी आमरण उपोषणाचा निर्णय घेतला. वेळोवेळी पिंपळनेरकरांनी निवेदनं दिले, आंदोलनं केले, तरी देखील कोणीही या आंद प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून आमरण उपोषणाचा निर्णय मी घेतलेला आहे. आजपासून मी जोपर्यंत रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत मी अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे आणि उठणार नाही जोपर्यंत रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत.
तुम्हाला पिंपळनेर शहरातील कोणत्या कोणत्या संघटना पक्षांनी सपोर्ट केला?
मला सर्व पक्षीय लोकांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. सामाजिक असो, राजकीय लोक असो, सामान्य नागरिक असो, सगळ्यांनी मला पाठिंबा जाहीर केलेला आहे.
किती दिवस ठेवलं उपोषण?
जोपर्यंत रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत, सुरू होत नाही तोपर्यंत.
आपलं नाव?
मी Sandeep Himmat Deore, Republican Party of India राज्य अध्यक्ष, आदिवासी आघाडी, महाराष्ट्र राज्य.
अक्कलकुवा येथील अहमद गरीब युनानी मेडिकल कॉलेजमध्ये फ्रेशर्स समारंभाचे आयोजन करण्यात आले. या समारंभात भारतातील प्रसिद्ध विद्वान व्यक्तिमत्व जामिया इस्लामिया मदरसाचे अध्यक्ष मौलाना गुलाम वस्तानवी हाफिज सुलेमान हे विशेष अतिथी म्हणून कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमात बी यू एम एसच्या द्वितीय वर्षातील विद्यार्थ्यांनी नवीन प्रवेश घेतलेल्या प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांना पुष्प देऊन स्वागत केले. त्यानंतर मौलाना गुलाम वस्तानवी यांनी नवीन विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत त्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. या प्रसंगी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर मसूद अन्सारी, प्राध्यापक शेख अखलाक, शेख सालिक यांच्यासह कॉलेजचे प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काम थे एजी यूनानी मेडिकल के, वो ऑफिसर के मनसब पर थे, तो उन्होंने सारे काम हमारे कर दिए और थोड़े ही दिनों में अल्हम्दुलिल्लाह एजी यूनानी मेडिकल कॉलेज की मंजूरी हमें मिल जाती है। तो बहरहाल इसकी मंजूरी के लिए भी किस्सा हुआ कि अंतुले साहब के हाथों अभी लेटर नहीं आया कि उनकी सरकार चली गई।
लेकिन कार्रवाई दफ्तरी चल रही थी। इनके सरकार जाते ही दूसरे हफ्ते में हमें फोन आता है कि भाई मौलाना वस्तानवी कल फोन पर बैठेंगे दस बजे, वहाँ से मंत्रालय से बातचीत करनी है उनके साथ। तो दूसरे दिन उनका फोन आया कि भाई आपकी फाइल पर एजी यूनानी मेडिकल कॉलेज की मंजूरी की दस्तखत हुई है।
शालिनीताई बोरसे हाऊसिंग सोसायटी येथील सर्वे नंबर चारशे बत्तीसमध्ये भूमाफियांनी दादागिरी केली असून सर्वे नंबर चारशे बत्तीस जागेच्या मागे रस्ता असल्याचे सांगून जास्त पैसे उकळून सदरची जागा विक्री करत नागरिकांची फसवणूक केली आहे. सदर जागेचा लेआउट, नकाशा, उतारा, खरेदी खत इत्यादी कागदपत्रात रस्त्याचा कुठेही उल्लेख नसताना फक्त जास्त पैसे उकळण्याकरिता येथील रहिवाशांना दादागिरी करत मारण्याची धमकी देऊन धिंगाणा घातला आहे. सदरच्या भूमाफियांविरोधात गुन्हा दाखल झाला असून त्यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी समाजवादी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या अधिकारी यांना निवेदन देऊन केले आहे. या प्रसंगी गुड्डू काकर, गुलाम कुरेशी, जमील मंसुरी, इनाम सिद्दीकी, अखिल अन्सारी, जमील मंसुरी, इनाम सिद्दीकी, नवीद अख्तर, डॉक्टर सरफराज अन्सारी, आलमगीर शेख यांच्यासह समाजवादी पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोहम्मद कुरैशी, रहवासी, शालिनीताई बोरसे हाउसिंग सोसाइटी, वडजी रोड, धुळे. शालिनीताई बोरसे सोसाइटी के सिटी सर्वे नंबर चार सौ बत्तीस में एक घपला हुआ है. एक दलाल और एक कोई भू भू माफियाओं ने प्लॉट का डबल रास्ता बता के सामने वाले से ज़्यादा से ज़्यादा पैसे बढ़कर उकलने के काम किए हैं, ज़्यादा से ज़्यादा पैसे वसूल किए. ये सरासर धोखाधड़ी और कालाबाजारी है. ये पहला मामला नहीं है शालिनीताई बोरसे हाउसिंग सोसाइटी का, ऐसे और भी मामले इसके पहले हुए ले. क्या लोगों को फंसवणूक करे ले, लोगों को दिशा भूल करे ले. शासन की और जनता की, नागरिक की इतनी लूटमार वहाँ पे चालू है कि जिसका कोई अंदाज नहीं. तो आज पुलिस प्रशासन को हमने हमारी रहवासी बस्ती की ओर से एक निवेदन दिया है, तकरार निवेदन है. वहाँ के कुछ लोकल लोग हमको तकलीफ दे रहे हैं, परेशान कर रहे हैं, रात को घरों के ऊपर पत्थर फेंक रहे हैं. इसके पहले भी एक एन सी आर हमने चार तारीख को दाखिल था. यदि हमको न्याय नहीं मिला तो एक महीने के बाद माननीय पुलिस अधीक्षक एस पी साहब के दालन में हम आमरण उपोषण पर बैठेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो नाम बता सकते हैं आप?
छः महीने हुए हैं, बाकी वो उसमें आपको सब पता उसका लग जाएगा. और जो भी है, हमारी एक विनती आपसे कि हमको जल्दी से जल्दी न्याय
वो जगह शासकीय है क्या?
तो महानगर पालिका का है, मगर कुछ दलालों ने वो रास्ता डबल रास्ता बना के भेज दिया है। मतलब दो लाख के प्लाट की कीमत वहाँ पाँच से छः लाख रुपए, ऐसा रुपए के दो रुपए बनाए उन्होंने। और ये मामला बहुत दिनों से चल रहा है वहाँ पे।
वो लेआउट ही क्या?
तो विस्तार सब बंद है, वो सर्वे अलग है, इधर का सर्वे अलग है। वो जानबूझकर रोज आके दादागिरी कर रहे हैं और इधर से रास्ता बनाने की कोशिश कर रहे हैं, जो कि लेआउट में नहीं है, सर्वे में नहीं है, नकाशे नहीं है और कहीं से कहीं से कहीं तक उसका कोई सबूत नहीं है।
अपने पास वो
इसमें जो भी डॉक्यूमेंट है हम आपको देने के लिए तैयार है। हम जो है लीगल है और एकदम मैं आप जो हमारे से चाहते हैं हम देने के लिए आपको तैयार है।
महापुर किया
महा महापालिका के कान पे हमने एक तकरार डाली है। तकरार बोली तो एक तोंडी तकरार हमने दी है। अभी सबसे पहले हमको पुलिस प्रशासन की मदद चाहिए। हमारे जान को धोखा है, हमको संरक्षण चाहिए। अगर हमारे जी का और हमारी जान का कुछ कम ज़्यादा होता है तो इसकी पूरी जवाबदारी वो हल्लाखोरों पे और उन पे रहेंगी। इसकी आप ध्यान दीजिए इस बात। दिन चार तारीख के दिन, जिस दिन हमारे मोहल्ले पे, हमारे बस्ती पे हमला हुआ था, औरतें, बच्चे, लड़के, लड़कियां, विड़कियां, मोहल्ले के पूरे लोग आए थे यहाँ पे। रीतसर उनके ऊपर गुना दाखिल हुआ है। मगर इतना होने के बाद भी इनका कहना यह है कि पुलिस भी हमारा कुछ नहीं कर सकती, हम जेब में लेके फिरते हैं, हम तुमको देख लेंगे, हम पैसे वाले लोग हैं, हम प्रॉपर्टी वाले, ऐसा वैसा किंतु परंतु, और एक दहशत निर्माण कर रहे हैं वो
ऐसे वो कित
जगह। तो वो उसका मैं अंदाज़ा नहीं बता सकता हूँ। बाकी वहाँ जब यदि सिटी सर्वे, भूमापन, महापालिका अगर उसका सर्वे करे तो सब पता चलेगा। और ये बात यहीं तक सीमित नहीं है, अगर मोरसे कॉलोनी का पूरा सर्वे कभी किया तो बहुत कुछ काला बाजार बाहर निकलने की आशंका है और बिल्कुल मिलेगा उसमें। तो हम महापालिका में भी अभी हमने पुलिस डिपार्टमेंट से मदद मांगी है, गुहार लगाया है।
अपन महा।
अगर हमको ऐसा कुछ लगा क्या महापालिका की और नगर भूमापन विभाग की अगर मदद लेनी चाहिए तो हम बिल्कुल वहाँ पे दौड़ लगाएंगे। पिछला एक हफ्ते से चालू है, पूरे एक हफ्ते से चालू है मामला।
जो जगह से।
नहीं।
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने भारतीय जैन संघटना व तेरापंथ महिला मंडळ यांच्या वतीने साक्रीतील बारा कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटक व प्रमुख वक्ते म्हणून न्यायमूर्ती कैलास अढायके हे होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जैन संघटनेचे खानदेश अध्यक्ष डॉक्टर अशोक श्रीश्रीमाळ हे होते. बारा विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान केल्यानंतर अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी विजय दुग्गड, जोशीला पगारिया, हरकचंद बोरा, विनोदकुमार पगारिया, अनिल कांकरिया, अजित टाटिया, राजेश संचेती, सुरेश पारख यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो लेट आए, दो बजे का था पर हम लेट आए। पर जो आज के जो हमारे उद्घाटन और प्रमुख वक्ता के रूप में आज हमारे साक्री शहर में जो जिनके लिए पता है आपको, जिनके कार्यक्रम के लिए लाइन लगाना पड़ता है, पर हमारा आज ऐसा भाग्य है कि एक फोन पर हमारे जज साहब ने हमारी महिलाओं के लिए आज यहाँ पर पधारे, यह हमारे लिए बहुत बड़ी गौरव की बात है। सम्माननीय न्यायमूर्ति श्री कैलाश जी त्र्यंबक अडायके सर, न्यायाधीश दीवानी व फौजदारी न्यायालय साक्री। सर का और मेरा परिचय ऐसा है, सर मुक्ताई नगर से है और वो रिश्ते में मेरे भाई लगते हैं। तो मैं सर को, मैं अपने भाई को, मैं अपना जो महिला मंडल है सब साक्री की सकल जैन महिला मंडल की ओर से आपका हार्दिक स्वागत करती हूँ। आपने हमें जो टाइम दिया उसके लिए मैं आपका हार्दिक अभिनंदन करती हूँ। उसके बाद में जो हमारे भारतीय जैन संगठना के जो खानदेश के अध्यक्ष हैं, उनका भी आज जलगांव में बहुत बड़ा प्रोग्राम है।
विकास कामांची तांत्रिक बाबींची तपासणी केल्याशिवाय कामांना मंजुरी देऊ नका, अशी मागणी भीमशक्तीचे कपिल दामोदर यांनी पत्रकार परिषदेतून केली आहे. आपला महाराष्ट्र येथील मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी माहिती दिली आहे. जिल्ह्यातील विकास कामे करताना कोणत्याही कायदेशीर बाबी न तपासता संबंधित अधिकारी मान्यता देत असल्याचे समोर आले आहे. शासनाचा पैसा योग्य ठिकाणी खर्च झाला पाहिजे, त्यामुळे तांत्रिक बाबींची तपासणी केल्याशिवाय कामांना मंजुरी देऊ नका, अशी मागणी कपिल दामोदर यांनी केली आहे.
सर्वांचं मनापासून भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने अभिनंदन करतो सर्वांचं. आणि गेल्या काही वर्षापासून भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने धुळे जिल्ह्याचा विकास कसा होईल, धुळे जिल्ह्याचा आणि धुळे शहराचा ग्रामीण भागामध्ये विविध ठिकाणी रस्ते, गटारी, पथदिवे, त्यानंतर जनतेला लागणाऱ्या सुखसुविधा या कशा होतील आणि होणाऱ्या बेरोजगारी, वाढत्या बेरोजगारीचं लक्षात घेऊन रोजगार कसे येतील आणि बेरोजगारांना रोजगार कसा होईल, कसा मिळेल या दृष्टिकोनाने भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने गेल्या चार पाच वर्षापासून मी पाठपुरावा करीत आहे. परंतु धुळे जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्याचा निधी वेगवेगळ्या स्वरूपाचा विविध योजनांच्या अंतर्गत असतो. मग तो दलित वस्ती सुधार योजना असेल, शहराला नगरोत्थान असेल.